प्रकाशा येथील गोमाई नदीत केमिकलचे हिरवे पाणी, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण, प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह. प्रकाशा शहादा येथील जीवनदायिनी असलेल्या गोमाई नदीच्या पात्रात गेल्या 4 दिवसांपासून अज्ञात व्यक्तींकडून केमिकलयुक्त हिरवे पाणी सोडले जात असल्याने संपूर्ण नदीचे पाणी हिरवेगार झाले आहे. या विषारी पाण्यामुळे नदीतील मासे मोठ्या प्रमाणात मृत्युमुखी पडत असून प्रकाशा गावात भीतीचे आणि चिंतेचे वातावरण पसरले आहे. प्रशासनाच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे नागरिकांच्या आरोग्याचा आणि पर्यावरणाचा गंभीर प्रश्न निर्माण झाला असून या प्रकरणी तातडीने चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. प्रकाशा गावाजवळील धक्कादायक प्रकार. शहादा तालुक्यातील प्रसिद्ध दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या प्रकाशा येथील सिंहस्थ पर्वणीच्या गौतमेश्वर मंदिरासमोरून वाहणाऱ्या गोमाई नदीत हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. गेल्या 3 ते 4 दिवसांपासून नदीचे पाणी पूर्णपणे हिरव्या रंगाचे झाले असून पाण्याला तीव्र दुर्गंधी येत आहे. नदीच्या काठावरही हिरव्या रंगाचा थर साचला आहे. मच्छीमारांच्या म्हणण्यानुसार पाण्यातील रासायनिक बदलामुळे मासे तडकाफडकी मरून पडत आहेत. काही ग्रामस्थांच्या मते रात्रीच्या वेळी टँकरद्वारे हे केमिकलयुक्त पाणी नदीपात्रात सोडले जात असल्याचा संशय आहे. ग्रामस्थांमध्ये आरोग्याची चिंता. नदीच्या पाण्याला आलेल्या उग्रवासामुळे आणि बदललेल्या रंगामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण आहे. हे पाणी मानवी आरोग्यासाठी घातक तर नाही ना? यामुळे त्वचेचे आजार किंवा इतर गंभीर व्याधी उद्भवल्यास काय करायचे, असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. विशेष म्हणजे शेतातून परतणारी गुरे ढोरे याच नदीचे पाणी पितात, तसेच लहान मुलेही नदीत पोहण्याचा आनंद घेतात. या दूषित पाण्यामुळे त्यांच्या जीवाला धोका निर्माण झाल्यास याला जबाबदार कोण, असा संतप्त सवाल ग्रामस्थ विचारत आहेत. धक्कादायक बाब म्हणजे प्रकाशा गावाला होणारा पाणीपुरवठा देखील गोमाई नदीतूनच होतो. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न अधिकच गंभीर बनला आहे. प्रशासनाचे दुर्लक्ष आणि असाना श्रावणातील धोका. एकीकडे शासन कोट्यवधी रुपये खर्च करून नदी स्वच्छता आणि नदी शुद्धीकरण यांसारख्या मोहिमा राबवत आहे, तर दुसरीकडे गोमाई नदीत सर्रासपणे विषारी पाणी सोडले जात आहे. या गंभीर प्रकाराकडे प्रशासनाने पूर्णपणे कानाडोळा केल्याचा आरोप होत आहे. लवकरच पवित्र श्रावण महिना सुरू होत आहे. या काळात लाखो भाविक गोमाई आणि पुढे तापी नदीत स्नानासाठी येतात. या केमिकलयुक्त पाण्यामुळे भाविकांना काही इजा झाल्यास मोठी समस्या निर्माण होऊ शकते. त्यामुळे प्रशासनाने तातडीने या प्रकरणाची दखल घेऊन पाणी सोडणाऱ्या अज्ञात व्यक्तींचा शोध घ्यावा आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करावी, अशी मागणी जोर धरत आहे. या संदर्भात महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने यापूर्वीही गोमाई नदीच्या प्रदूषणाबाबत चिंता व्यक्त केली होती. आता या नव्या प्रकारामुळे नदीच्या पर्यावरणाची आणि परिसरातील नागरिकांच्या आरोग्याची सुरक्षा धोक्यात आली आहे. पाण्यातील रासायनिक प्रदूषण आणि त्याचे परिणाम समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ उपयुक्त ठरू शकतो.
जलप्रदूषण आणि रासायनिक धोके. E मराठी न्यूज, नरेंद्र गुरव, प्रकाशा.
E मराठी न्यूज हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.